Good morning student, welcome to my channel I C S C coaching क्लासेसमध्ये मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं हे शिकवत आहे. त्यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे, त्या वाक्याची तुम्ही प्रॅक्टिस करा. आजच्या सेशनमधलं पहिलं वाक्य आहे I am an advocate. I am an advocate. मी वकील आहे. Second, you are also advocate. You are also an advocate. तू सुद्धा वकील आहेस. तू सुद्धा वकील आहेस. Number third, he is an advocate. He is an advocate. तो वकील आहे. तो वकील आहे. We are also an advocates. We are also advocates. आम्ही सुद्धा वकील आहोत. आम्ही सुद्धा वकील आहोत. Number five, she is a teacher. She is a teacher. ती शिक्षिका आहे. ती शिक्षिका आहे. It it is a teacher. It is a teacher. ते शिक्षक आहे.
They were they were doctors. They are doctors. ते डॉक्टर आहेत. ते डॉक्टर आहेत. You are you are doctor. Tu doctor आहेस. तुम्ही डॉक्टर आहेत. तुम्ही डॉक्टर आहेत. Rama is an advocate. Rama is an advocate. Rama वकील आहे. रामा वकील आहे. Radha is an advocate. Radha वकील आहे. Radha is an advocate. Radha वकील आहे. या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.